बापरे बाप, खूप लागलं ग त्या बाईला. आता सुरू आहे माझा नाश्ता. मी नाश्त्याला बनवले आहेत पोहे, वर बटाटे टाकून, मला खूप आवडतात. आणि एकीकडे ठेवला आहे चहा. जाऊला म्हटलं तू पिणार का गं? जाऊ इथे भाव खाताय. म्हटलं जा तिकडे, तू भावच खा, काही चहा पिऊ नको, मी तुला ठेवत पण नाही. मी आज पटकन उठले, म्हटलं जाऊला थोडी मदत होईल, मग मी पण पटपट कामं आवरायला लागली. जाऊ म्हणाले बाई आताच तुला थोडं बरं वाटायला लागलं आणि लागली पण एवढे सारे कामं करायला. मी म्हटलं अगं जाऊ दे, थोडी थोडी मदत केली तुला पण बरं वाटेल. ते म्हणे मला बरं तर वाटेल, पण तू जास्त आजारी पडली तर मग त्यावेळेस मी काय करू, घे थोडासा आराम. म्हटलं नाही, मला आता बरं वाटत आहे, कारण मी आजारी पडली तेव्हापासून तीच कामं करत आहे, ती कामं करत आहेत आणि ड्युटीला पण जात आहे, त्यामुळे मला पण म्हणजे चांगलं नाही वाटत आहे. म्हणून मला थोडं बरं वाटायला लागलं तर मी मदत करत आहे. माझ्या जाऊसारखी जाऊ सर्वांना मिळू.
शांतपणे उठली आणि इकडून इकडून कुरकुर कुरकुर बारीक बारीक याच्यामधून आली, पटकन इथे येऊन बसली, तुर तुर येऊन बसली, तुर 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 तुर.
जळकुटी आहे ती, जळकुटी. नाश्ता वगैरे झाला, म्हटलं थोडंफार तयार होते. तयार होतो म्हटलं की मला प्रश्नच पडतो की कुठली हेअरस्टाईल करावी, कारण की केस गळून पूर्ण समोरचं माझं टक्कल पडलं आहे. कुठलीच हेअरस्टाईल माझ्या फेसला सूट होत नाही. कुठली पण हेअरस्टाईल केली तरी ते टक्कल जे पडलं आहे समोरचं चौकडीसारखं ते दिसूनच येतं. म्हणून माझी नेहमी हेअरस्टाईल नुसतं जुडायची असते, कोणतीही हेअरस्टाईल केली तरी तेच. चला असू द्या. तर इकडून तिकडून थोडेसे केस काढत आहे हेअरस्टाईल कवर करायला. आज मम्मीला राहू द्या, तुम्हीच पोचा मारा.
मी तुला दाखवत आहे मोबाईल बघायचं.
अच्छा.
ती रडत गेली बघ आतमध्ये.
ए रे पिल्लू ये इकडे, रडू नको आता, तू कर ये. काय? हा, चल आता तू कर.
अरे तुम्ही दोघं का डोक्याची भुर्जी बनवत आहे माझ्या? बस करणार मा टकली, टकल्यावर केस नाही. असं नाही मारायचं, तू छोटी आहे ना सध्या, ते असं लागते ना अंगाला.
मोठी झाल्यानंतर मार.
टाकले.
हे यारू काय यारू.
नो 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 नो, ज्यूस पिला दो मोसंबी का.
अरे जादू.
किती गंदी है ये टकली. दबाओ रे इसको, दबाओ इधर, दबाओ ये टकली को, दबाओ, गंदी लड़की.
आता कुठे शोधणार आहे?
चुरा के दिल तेरा. ढूंढो ढूंढो, कहीं पे भी नहीं मिलेगा अभी. ये छोटी टकली, ये छोटी, ये टकली. उल्लू बनवलं तुला, उल्लू बनवलं. ये.
नाही भेटणार बेटा आता, तिने व्यवस्थित ठेवून दिला.
आता तुला नाही भेटणार.
किती हुशार आहे ती.
टकली बघ, हिला, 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 इसका दबा के रखो रे इधर, इसकी
तिला समज.
आज तर तोंड नाही धुतलं मी, काहीच नाही.
कशाला धुत, तशीच तर सुंदर दिसतस तू.
अरे बापरे, बड़ा घटिया मजाक किए हो रे.
हे बघितलं, मी फक्त आता इथे व्हिडिओ एडिट करायला आली होती. ते थोडंसं मला मिनूला पण विचारायचं होतं. मी जशी आली त्यानंतर आरू आला, आरू जसा आला तशी <laughs> तशी बिट्टू आली. आणि या मिनूच्या एसी जराही काम नाही करत आहे, पण तरी या गरमीत गरमीत बसत आहे.
त्यांना काही दिसत नाहीये.
आणि अंधार तुम्हाला दिसत आहे कारण लाईट बंद केला आहे. आणि काळोखात आम्ही आरू, मी, बिट्टू बसलेला आहे आणि ही मिनू मोबाईल बघत आहे. कुठे उजेड? हा हा उजेड मोबाईल बघत आहे. आणि तिला आम्ही पण जगू देत नाही आहे. ती इथे आरामासाठी बसली होती आणि आम्ही येतो तिला दोन दोन मिनिटांनी परेशान करतो. संध्याकाळ झाली, 6:30 वाजले. जाऊ आणि मी निघालोय पार्लरलाच, कारण की थोडंसं काम होतं जाऊला. पार्लरचं काम झालं, निघालो घरी. जाऊ म्हणाला थांब मला जरा उसाचा रस पिऊ देत. मग मी म्हटलं मी पण पिते. मी आता वाट बघत होती जे उसाचा रस पिल्यानंतर जे आपल्याला मिरची येते त्याची, तर मला तर आली. आता मी वाट बघत होती की मिनूला पण आली पाहिजे, पण मिनूला 2-3 वेळ पिल्यानंतर पण मिरची आली नाही. म्हणजे माझा पचका झाला आणि मला सारखी सारखी येत होती. जाऊ म्हणाली गप्प बस, खूप वेळचं चालू आहे तुझं मिच्छी मिच्छी, एक कानावर देतो इथेच खाली पडून जाशील. पुढे आल्यानंतर फ्रूटचं दुकान दिसलं. आम्ही मग इथे फ्रूट घेतले. सर्वात आधी घेतले आपल्या उन्हाळ्याचे फेवरेट म्हणजे आंबे. आंबे घेतल्यानंतर घेतलं कलिंगड, कलिंगड घेतल्यानंतर घेतले केळी. आमचं कसं आहे, आम्ही एका कामासाठी येतो पण आल्यानंतर 3-4 कामं करूनच जातो. मग ते भाजीपाला असो किंवा किराणा दुकानामधलं काम असो. क्योंकि भाई इतने दूर आए हो, पेट्रोल जला के आए हैं, हम तो बहुत कंजूस है, पैसा तो निकलना चाहिए ना, बस इसके लिए भाई उस 50-100 के पेट्रोल में हम पूरे घर के सामान भी लेके आते हैं. इथे नेहमीप्रमाणे हे घेऊ का ते घेऊ का, अगं सांग ना गं कसा आहे आंबा, घेऊ की नाही, ते ते तेच माझ्या जाऊचं इथे सुरू होतं. मी म्हटलं घेशील तर घे बाई, नाही तर राहू दे. त्या मला का असं विचारतात त्याचं कारण सांगते, कारण घरी घेऊन नेल्यानंतर मी एवढी बडबड बडबड करते की त्यांचं डोकं खराब करते. एवढं सामान झालं की डिक्कीत सुद्धा बसत नव्हतं. आता अजून आम्हाला थोडासा भाजीपाला पण घ्यायचा होता, कारण की आज होता संडे, तर थोडासा भाजीपाला पण घरचा घ्यायचा होता. पण आता घ्यायचा कुठे, पण आम्ही तरी हार नाही मानली. चला म्हटलं आपण हातामध्ये घेऊया सर्व पिशव्या.
मच्छी देखी तो इथं पण तर मच्छी मिळते का?
इथेच मच्छी असते, मग मच्छी इथेच मिळते ना.
मी म्हटलं बंद झाली का?
नाही नाही, ती तिथली बंद झाली, इकडे मिळते स्पेशल मच्छीवाले. इथे मटणावाले, चिकनावाले.
मटण कुठं आहे का?
हे इथे.
ठीक आहे.
हे इथे मटणावाले, या साईडला चिकनावाले, असं सेटिंग करून ठेवलंय त्यांनी. त्यांच्या अंगावर घालते का तू? मारते का त्यांना? अरे रे रे रे, पुतळ्याला मारते वाटतं. त्यांच्या का तोंडाजवळ नेते का? थोडं पुढे जाऊन दिसले आम्हाला मटणावाले. म्हटलं आता याच रोडवर जातोय, 50 रुपये खर्च केले, आता सोबतच मटण घेतो. मटण घेतलं, काकाला फोन पे केलं आणि आम्ही निघालो. मग थोडं पुढे आल्यानंतर मग घेतला आम्ही भाजीपाला. काकाला म्हटलं काय किलो कांदे दिले? काका म्हणतात 20 रुपये. म्हटलं काका 15 लावा ना. काका म्हणतात बाई पहिलाच तर कमी केले, अजून 5 रुपये कमी करायला. तर म्हटलं काही नाही, ठीक आहे, देऊन टाका. मग म्हटलं बटाटे, बटाटे म्हणतात 25 रुपये. म्हटलं काका 5 रुपये कमी करा ना. मग काका म्हणतात ठीक आहे करा. पिशवीसोबत आणली नाही, 5-10 किलोचा भाजीपाला मी हातातच घेऊन फिरत आहे. पाणी पडली ती बाई. माय गॉड, बापरे बाप, खूप लागलं ग त्या बाईला. हा ॲक्सिडेंट एवढा भयंकर झाला. हा ॲक्सिडेंट बघितल्यानंतर नू आणि माझे हातपाय कापायला लागले आणि छातीत धडधड व्हायला लागला आणि मी देवाकडे प्रार्थना करायला लागली की प्लीज त्या लेडीज पडल्या असेल तर त्यांना जास्त लागू देऊ नको देवा. मग आलो आम्ही घरी. घरी आल्यानंतर तर 10-15 मिनटं आम्ही शॉकमध्येच होतो आणि त्या लेडीजचा विचार करत होतो की त्यांना किती लागलं असेल. 15-20 मिनटं मग आमची काम करायची सुद्धा इच्छा झाली नाही. नुसतं तिकडनं आलो, दोघी डिस्कस करत होतो, कारण एकदा का शरीराला कुठली इजा झाली तर खूप त्रासदायक जातं आणि कवर व्हायला पण खूप वेळ लागतं आणि आधीसारखं आपलं शरीर होत नाही. आणि देवाकडे प्रार्थना करत होतो दोघी पण. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, भाऊ असो किंवा बहीण असो, प्लीज भावांनो जोरात गाडी चालवू नका.
काल तिला म्हटलं संध्याकाळी ये इकडे, बेल्ट लावतो तुझ्या डोक्यात मस्त केसांना बेल्ट लावते. म्हणजे अरे केस नाही आहे ना मग.
<laughs> बरोबर आहे, तू बिना केसाला लावशील तर ते म्हणणार नाही का केसच नाही ना मम्मी कशाला लावते.
मग तरी मी तो घेतला आणि लावला आणि एकदा पुरा डोक्याला घेऊन गेली ना टकलीला तो लावून बेल्ट.
हो रे बिल्ला.
4 दिन 8 दिवस
अरे टकलीला हेअरबँड लावला होता रे. बिट्टू, ए बिट्टू, मम्मी काय म्हणते तुझ्या डोक्याला पिन लावते. <laughs> काही पण बोलते. एक दोन तीन चार, चार बंदर.
होली है.
आंटी पार्टी बना दिया उसने.
क्या बेटा? हाँ. मैं आर्यन की मम्मी हूँ. मैं किसकी मम्मी हूँ फिर? यस, मैं मेरी बच्ची की मम्मी हूँ.
अरे मावले.
कुछ दम नहीं, हम किसी से कम नहीं.
बघ काय म्हणते मम्मी, तुला किडा म्हणत आहे मम्मी, किडा. रस प्यायला ये म्हणलं मा, रस प्यायला ये म्हणलं मा, रस प्यायला ये म्हणलं मा.
तिकडे बघ.
बापरे, मला म्हणते तिकडे बघ आणि तिची कशी घेते. वा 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 वा.
मम्मी, तिकडे बघ.
हा. मला उल्लू बनवतेस, मला उल्लू बनवते तू.
तिकडे बघ, तिकडे बघ मम्मी.